नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पताके थोडेसे लावलेले आहेत आणि थोडेसे लावायचे बाकी आहे. मित्रांनो, बघू शकता, हे आमच्या घरी लावलेलं आहे. मित्रांनो, ही लग्नाची तयारी सुरू आहे खूप. मित्रांनो, आपल्याकडे खूप कमी दिवस आहेत, तर पटापट आपल्याला लावावे लागतील. मित्रांनो, खूप कमी हे लावलेले आहेत. अजून तुम्हाला पुढचं मी दाखवतो, लावायचे बाकी आहे. तर बघू शकता कशा प्रकारे लावलेले आहे ते. मित्रांनो, आधी लाईट चालू होती, आता मित्रांनो लाईट बंद केलेलं आहे. मध्ये लाईट ठेवलेली होती. तर मित्रांनो, सकाळचे 9 वाजले आहे. माझ्या हातामध्ये अजूनपर्यंत ब्रश आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, ही अशा प्रकारे तयारी केलेली आहे. अजून करायची बाकी आहे, तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर मित्रांनो, हे इकडे लावायचे बाकी आहे. हे लावून झाल्यानंतर खूप सुंदर असं दिसेल. तर अशा प्रकारे आपण तयारी केलेली आहे. अजून खूप मित्रांनो पताके लावायचे बाकी आहेत. तर तुम्ही बघू शकता कशी तयारी केलेली आहे. तर मित्रांनो, आमचे एवढं चांगलं घर नाही, तसंच आहे, मातीचे कुडाचं. तर तुम्ही बघू शकता. तर पुढच्या मी मित्रांनो तुम्हाला दाखवेन इकडे कशा प्रकारे आपण पताके लावणार आहोत ते. चला, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.